Sahitya Utsav.
वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णंवंदे जगदगुरू्. नमस्कार, मी मनोज आहेर. Sahitya Utsav परिवारातील सर्व श्रोत्यांना कृष्णाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. कृष्ण अष्टमी निमित्त प्रस्तुत करीत आहोत विशेष कार्यक्रम कृष्णंवंदे जगदगुरू्. निर्मिती Sahitya Utsav परिवार. संहिता लेखन आणि पार्श्व निवेदन मी स्वतः मनोज आहेर. काव्य अभिवाचन रेश्मा मोरे. गीत गायन प्रिया दहीभजन. तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. Sahitya Utsav परिवार द्वारा प्रस्तुत आणि निर्मित कार्यक्रम कृष्णंवंदे जगदगुरू. सज्जनांच्या रक्षणासाठी धर्माची स्थापना करतो तो श्रीकृष्ण. श्रीमद भगवत गीता नावाचं महान तत्वज्ञान संस्कृतीच्या ओंजळीत देतो तो श्रीकृष्ण. आपल्या कर्तृत्वाने इथल्या संस्कृतीचा उद्धार होईल आणि भारतवर्ष विश्वगुरु बनेल यासाठी 6000 वर्षापूर्वी ज्यानं पाया रचला तो श्रीकृष्ण. स्त्री मुक्तीचा उद्गाता, पर्यावरण रक्षण करता, विज्ञानवादी दृष्टिकोन आणि कितीतरी गोष्टी या व्यक्तित्वाबद्दल सांगता येतील. खरं तर आपण श्रीकृष्णाला देवळात बसवलं, पण तो केव्हाच देवळातून उतरतो, आपल्या अंगणात येतो, नानाविध लीला करतो, कधी रंजन करतो, कधी हसवतो, कधी त्याच्या जगण्यातून एक सूचक मार्गदर्शन करतो. शिशु अवस्था, बाल्य अवस्था, किशोर अवस्था, तारुण्य आणि प्रौढत्व, माणसाच्या जगण्यातील सगळे टप्पे ज्यानं समृद्ध करून दाखवले तो श्रीकृष्ण. ज्याच्या बासुरीची धून आजही हिंदुस्थानच्या संगीत विश्वात गुंजत राहते तो श्रीकृष्ण. ज्यानं शिशुपाल, जरासंध, कंस, नरकासूर अशा दुष्टांचा संहार करून इथल्या मानवी कल्याणाचा पाया घातला तो श्रीकृष्ण. त्याच्या कर्तृत्वाची, त्याच्या भक्तीची, त्याच्या कर्माची, ज्ञानाची महिमा गावी तितकी थोडी. पण खरंच का हे एका व्यक्तीनं केलं? तुम्ही आम्ही त्याला अवतार मानतो, ठीक, तो भाग श्रद्धेचा, पण आपल्या व्यक्तित्वामध्ये हा पुरुषार्थ साठवून ज्यानं तो जगासाठी खर्ची घातला असा महामाणूस तुमच्या आमच्या संस्कृतीत जन्मला, वाढला आणि त्यानं या सबंध राष्ट्राचा उद्धार केला, हे तुम्हा आम्हासाठी आश्वासक आणि अभिमानास्पद. पण कृष्ण होणं इतकंही सोपं नाही. एक मुत्सद्दी होणं सोपं असेल कदाचित, राजकारणी होणं त्याहून सोपं असेल, पण सगळ्या छटा स्वतःमध्ये सामावून सुद्धा नाम निराळ राहणं हे जमू शकतं केवळ श्रीकृष्णाला. सगळ्या रंगात रंगूनही ज्याचा रंग निराळाच असतो तो फक्त श्रीकृष्ण. ज्याला आनंदाने उन्माद होत नाही, दुःखानं जो कोसळत नाही, तोच माणूस यशस्वी होतो. ही स्थित प्रज्ञता ज्यानं भारतीयांना हजारो वर्षापूर्वी शिकवली तो श्रीकृष्ण. सोपं नसेल त्याच्यासारखं होणं, पण तरीही तो तुम्हा आम्हाला आपलासा करावा वाटतो. त्याचं चरित्र हे जिव्हाळ्याचं वाटतं, कारण कधी तो बाप होतो ठणकावणारा, कधी आई होतो वात्सल्य देणारा, पण त्याही पेक्षा तो मित्र असतो, सखा असतो. आणि म्हणून त्याच्यासारखं होता आलं नाही तरी त्याच्यात सामावून जाण्यासाठी प्रत्येक जण तळमळत राहतो. इतकी कृष्ण भक्ती महान आणि दैदिप्यमान आहे.
सोपं नाही कृष्ण होणं. एकाच वेळी राधिकेचा कान्हा, मीरेचा मोहन आणि रुक्मिणीचा श्री होऊन राहणं, भक्ती आणि प्रीतीचा असा उचित सन्मान करणं सोपं नाही कृष्ण होणं. सुदर्शन चक्र पेलण्याची ताकद असतानाही ऐन युद्ध समयी हाती अश्वांचा प्रतोद सावरणं, युक्तीच्या चार गोष्टींत संपूर्ण जीवनाचं सार कथन करणं सोपं नाही कृष्ण होणं. चक्रव्यूहाचा अंत ज्ञात असतानाही अभिमन्यूला लढायचा आदेश देणं, दुरात्म्याला दंडित करण्यासाठी सूर्यालाही झाकोळून टाकणं सोपं नाही कृष्ण होणं. क्षणार्धात अधर्माचा विनाश करण्याची क्षमता असतानाही 18 दिवसांचं धर्मयुद्ध खेळवणं, स्वतःच सगळं काही करून आपण मात्र नामानिराळ राहणं सोपं नाही कृष्ण होणं. स्वतःचं अवतार स्वरूप ज्ञात असताही जनसामान्यांतील एक होऊन राहणं, कोणत्याही सिंहासनावर विराजमान न होताही युगानुयुगे प्रत्येकाच्या मनावर राज्य करणं सोपं नाही कृष्ण होणं. खरंच सोपं नाही कृष्ण होणं.
भाव भोळ्या भक्तीची ही एक तारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. भाव भोळ्या भक्तीची ही एक तारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. काजळी रात्री सहोसी तूच तारा, काजळी रात्री सहोसी तूच तारा, वादळी नौके सहोसी तू किनारा. मी तशी आले तुझ्याही आज दारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. भाबडी दासी जनी गाताच गाणी, भाबडी दासी जनी गाताच गाणी, दाटुनी आले तुझ्या डोळ्यात पाणी. भक्तीचा भक्तीचा वेडा असा तू चक्रधारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. श्रापिलेली ते अहिल्या मुक्त केली, श्रापिलेली ते अहिल्या मुक्त केली, आणि कुब्जा स्पर्श होता दिव्य झाली. वैभवाचा साज नाही मी भिकारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. अंतरीची हाक वेडी घालते रे, अंतरीची हाक वेडी घालते रे, वाट काट्याची अशी मी चालते रे. जाणीसी जाणीसी माझी व्यथा ही तूच तारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. भाव होळ्या भक्तीची ही एक तारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारी. भावनांचा तू भुकेला रे मुरारी.
श्रीकृष्णाचं संपूर्ण चरित्र म्हणजे आदर्शाचा एक जबरदस्त वस्तुपाठ. पण यातली आदर्श मूल्य तुम्ही आम्ही स्वीकारावीत, तुमच्या आमच्या ठाई आपण ते अंगीकारावीत, इतकी सरळ, साधी आणि व्यवहारदक्ष. म्हणूनच आजही जगभरातले कूटनीतिज्ञ, राजनीतिज्ञ, व्यवस्थापक, तज्ज्ञ सगळेच श्रीकृष्णाचं तत्वज्ञान अगदी कोळून प्यायल्याशिवाय राहत नाही. अणुबॉम्ब बनवणाऱ्या शास्त्रज्ञापासून स्वतःला मॅनेजमेंट गुरु म्हणून घेणारे, जगभरात डिप्लोमॅसीचे खेळ खेळणाऱ्यांपासून अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजनीतीचा खेळखंडोबा करणारे सगळेच कृष्णाला आदर्श मानतात. पण कृष्णाचं तत्वज्ञान तेवढ्यावर थांबत नाही. त्याच्या तत्वज्ञानाला भक्तीचा गंध आहे, त्याच्या तत्वज्ञानाला प्रेमाची छटाई आहे. किती नानाविध रंग आणि रूप श्रीकृष्ण चरित्राभोवती. म्हणूनच कृष्ण चरित्राला कितीतरी दंतकथा चिकटल्या, कितीतरी गोष्टी मागावून जोडल्या गेल्या, पण तरीही कृष्ण सगळ्यांना पुरून उरला. कृष्ण तसतसा सुंदर होत गेला. त्याच्या हातातली बासरी असेल, त्याच्या मुकुटावरचा मोरपीस असेल, छातीवरचा कौस्तुभमणी असेल, ही जशी त्याची सौंदर्य स्थानं, त्याचप्रमाणे त्याच्या चरित्रात आलेली प्रत्येक व्यक्ती सुद्धा त्याचं बलस्थान आणि सौंदर्यस्थान. अगदी 9व्या शतकात कवी जयदेवानं राधा नावाचं पात्र कृष्णाबरोबर चिकटवलं. खरं तर हा कल्पना विलास, रास करण्यासाठी धावते ती राधा असं विश्लेषण अनेकांनी केलेलं. गोकुळात गोपिका रासक्रीडा खेळायच्या साक्षात कृष्णाबरोबर, कारण कृष्ण त्यांचा लाडका कान्हा. यातलीच एक गोपिका राधा, तिचं कृष्णावर निरतिशय प्रेम. पण जेव्हा आपला कर्मयोग साकार करण्यासाठी कुठल्याही मोहपाशात अडकून न पडता इथलं काम संपलं, आता पुढचं बघायचं या व्यवहारी वृत्तीनं कृष्ण गोकुळ सोडून निघतो, तेव्हा राधा मूकपणे रडते. तिला माहीत असतं त्याच्या ठाई असलेलं पौरुष्य, त्याच्या ठाई असलेलं सामर्थ्य, त्याच्यातलं तेज. कारण राधा केवळ एक स्त्री व्यक्ती नव्हे, तर राधा ही संपूर्ण गोकुळाची प्रतिनिधी आहे. तिचे अश्रू हा संपूर्ण गोकुळाचा विलाप आहे. तिनं केलेला आकांत, त्यातले शब्द हे सगळ्या गोकुळवासियांचे शब्द आहेत. म्हणून कृष्णही हेलावतो, पण न राधेचा विलाप, न राधेचा आकांत आणि नही तिचे अश्रू त्याला कोणीच थांबवणार नव्हतं. कारण कृष्णाचा जन्मच मुळात हा कर्मयोगासाठी झालेला आणि म्हणूनच कदाचित राधा त्याच्या प्रेमात अकंठ बुडाली, अगदी कायमची.
अलवार वाजवित वेणू तो स्वप्न फुलांवर आला, अलवार वाजवित वेणू तो स्वप्न फुलांवर आला, अन रंग सावळा माझ्या डोळ्यांवर सोडून गेला. क्षितिजावर निळसर रेघा गोंधून जराशा हलक्या, क्षितिजावर निळसर रेघा गोंधून जराशा हलक्या, सांजेचे लेऊन पंख तो कृष्ण किनारी आला. मी तिथेच होते तेव्हा थांबले मंदिरापाशी, मी तिथेच होते तेव्हा थांबले मंदिरापाशी, तो सोनखुणांचे पाऊल वाळूवर उमटत आला. भरजरी शुभ्र वस्त्रांवर नाजूक कशिदा त्याच्या, भरजरी शुभ्र वस्त्रांवर नाजूक कशिदा त्याच्या, हातात कडे सोन्याचे मनमोहन लेऊन आला. बैसला जरा बाजूला, बैसला जरा बाजूला, मंदिरी पायरी पाशी, डोळ्यात पाहुनी माझ्या डोळ्यात हरवुनी गेला. हातात घेऊनी हात, हातात घेऊनी हात, मज म्हणे सखे जाऊया. मी लाजून हसता गाली गालांवर उमटत गेला.
मज झाली सावळ बाधा, मज झाली सावळ बाधा, मी झाले ना रे राधा. तो ऋतू जीव घेणा, पण स्पर्शात शहारून गेला. ती श्याम निळाई ल्याली, ती श्याम निळाई ल्याली, वेगळीच होती सांज. तो कातर वेळी ऐसा मोरपीस फिरवून गेला. मी ओढून घ्यावा म्हणून, मी ओढून घ्यावा म्हणून जाताना माझ्यासाठी कालिंदीच्या काठावर तो शेला विसरून गेला, तो शेला विसरून गेला.
उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी झाले वेडे पिशी, हो तुला शोधू कशी झाले वेडे पिशी. तू ये ना मजने ना अरे ना कान्हा. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. चांद बिलोरी रात अधीरी, प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रास खेळुनी, पुनवीच्या राती मला घेऊन जा. चांद बिलोरी हो रात अधीरी, हो प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी हो रास खेळुनी, हो पुनवीच्या राती मला घेऊन जा. हो रंग आला ते वाट पाहू किती, हो रंग आला ते वाट पाहू किती. तू ये ना मजने ना अरे ना कान्हा.
उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका.
कुरुक्षेत्राच्या रणभूमीत सारथ्य पत्करून अर्जुनाला भगवद्गीता कृष्णानं सांगितली. सुदाम्याचे पोहे आनंदाने खाताना त्याच्या कुटुंबाची वात्सल्यानं चौकशी केली. तर गोकुळवन सोडल्यानंतरही आपला मित्र उद्धवाला अंतर न देता आपल्या पश्चात याच उद्धवानं आपल्या भक्ती योगाचा साक्षात्कार उभ्या जगाला घडवावा हे उत्तरदायित्वही निश्चित केलं. तो श्रीकृष्ण कितीतरी नात्यांमध्ये गुंफलेला. तो द्रौपदीचा सखा आहे, तो सुभद्रेचा भाऊ आहे, तो कुंतीचा भाचा आहे, तो अर्जुनाचा मित्र आहे, तो प्रत्येकाचा कुणीतरी होता. आणि म्हणून आज हजारो वर्ष उलटून गेली तरी कृष्ण तुमचा माझा असतो. अनेकांच्या जयंती पुण्यतिथी साजऱ्या होतात, कितीतरी उत्सव या भारतवर्षात संपन्न होतात, पण श्रीकृष्ण जयंती हा थाट काही आगळाच. गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी केला जाणारा गोपाळ काला तर औरच रंग भरतो. होणारी दही अंडी अनेकांच्या रक्तात चैतन्य निर्माण करते. पिरॅमिड सारखे थरावर थर रचून दहीहंडी फोडल्यातला आनंद बालकांच्या स्मरणात कायमच राहतो आणि गोविंदा पथकाच्या रूपात तो एक खेळही बनतो. अगदी जीवावर उदार होऊन तरुण मुलं ही दहीहंडी फोडतात आणि कृष्ण नामाचा गजरही करतात. पंढरीला वारकरी म्हणून जाणारे असोत वा गोविंदा पथकात दहीहंडी फोडणारे, प्रत्येक जण कृष्णाचा भक्त, प्रत्येक जण जणू गोकुळातला गोपाल गोपिका. आणि म्हणून कृष्णाची रासक्रीडा तेव्हा चालू होती आणि ती आजही चालू आहे. लक्षात घ्या, ती भविष्यातही सुरू राहील. यमुनेचा तो काठ जणू आजही सजतो, भक्तीचा काठ सजावा तसा. तिथे आजही बाजार बसतो दही दुधाचा. आजही गोपिका येतात, गोपाल येतात, आनंदाने नाचतात, कृष्णाचं भजन म्हणतात आणि त्याच्या भक्तिरसात अकंठ बुडत राहतात.
स्वप्नी भेटुनी कृष्ण एकला, स्वप्नी भेटुनी कृष्ण एकला, हाती पावा देत म्हणाला, वाजवुनी ही पहा तरी तू, बासरीतया आहेच जादू. मीही त्याचे बोल ऐकले, मीही त्याचे बोल ऐकले, त्वरे बासरीत श्वास फुंकले, पण केवळ निराशा पदरी, का वाजेना तीच पावरी. हासुनी मग कृष्ण म्हणाला, हासुनी मग कृष्ण म्हणाला, सहजी हे ना जमे कुणाला. भाळी माझ्या अस्फुट रेषा, परकी मज कृष्णाची भाषा. मज म्हणे तो पाश हे तोड तू सारे, मज म्हणे तो पाश हे तोड तू सारे, सावरेल मग जीवन वारे. त्या वाऱ्यातील श्वास मोकळा, ओत बासरीत होई सोहळा. ऐकला उपदेश मी त्याचा, ऐकला उपदेश मी त्याचा, बासरीला मग फुटली वाचा. भवताली हे सूर आगळे, भवताली हे सूर आगळे, मी अंतो आता नव्हे वेगळे. भवताली हे सूर आगळे, मी अंतो आता नव्हे वेगळे, मी अंतो आता नव्हे वेगळे, मी अंतो आता नव्हे वेगळे.
दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी. बाबर दे ग सावर दे मी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी. करतोय खोडी घागर पोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
ए नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी. ए हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी. ए आज दिली बघ नंद किशोरा, वाची लाज तुझ्या रे, रीतीच घागर नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
वाट अडवून हसतो गाली ग वेणू ऐकून मोहित झाले. भान हरपून रमते गोपिका श्याम रंगी धावून गेले. मना भुलवियाचा कान्हा झुलवियाचा नटनागर गिरिधारी याच्या संग दंगले रास रंगले फिरतीची रीत न्यारी. कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. हा.
या भारतभूमीत कितीतरी अवतारी पुरुषांनी जन्म घेतला, ते युगपुरुष ठरले, महापुरुष ठरले, पण प्रत्येकाचं स्थान हे देवळात, देव्हाऱ्यात. श्रीकृष्णाचं स्थान मात्र तुमच्या आमच्या घरात, मनात आणि प्रत्येक कृतीत सुद्धा. कारण कृष्ण तुम्हा आम्हा सगळ्यांचा सखा झाला. दक्षिणेत तो बालाजी म्हणून संबोधला गेला. मध्य प्रांतात त्याला विठ्ठलाचं रूप मिळालं. कुणी त्याला विष्णूचा अवतार म्हणतं, कुणी रणछोडदास, कुणी द्वारकेचा राजा म्हणतं, कुणी त्याला राधेचा श्याम म्हणतं, कुणी त्याचं नाव मीरेबरोबर जोडतं, कुणी रुक्मिणी सोबत त्याची पूजाही करतं. रूप कुठलंही असो, कृष्ण मात्र शांत असतो, कारण तो सगळ्यांमध्ये असूनही कधीच कुणात नसतो. हेच तर त्याच्या चरित्राचं सगळ्यात मोठं महात्म्य. कृष्णाबद्दल किती बोलावं, त्याचं संपूर्ण आयुष्य उलगडणं हे तुम्हा आम्हा सामान्य बालकांचं काम खचितच नाही. तरी त्याला वंदन करत राहणं, कारण त्याने दिलेला कर्मयोग थोडा जरी जगता आला तरी मानवी जगण्याचा उद्धार आणि जगण्याचं सार्थक तुमच्या आमच्या हातून झाल्या वाचून राहणार नाही. हा विश्वास कायम ठेवूनच आपण भगवान श्रीकृष्णाला वंदन करूया आणि म्हणूया, कृष्णंवंदे जगदगुरू्.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार, Sahitya Utsav परिवार.